नमस्कार प्रेक्षक सी न्यूज पुणे वृत्तदर्शनमध्ये आपलं स्वागत प्लास्टिक हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग घडत चालला आहे आणि प्लास्टिक ही गोष्ट वाईट नाही तथापि तिचा वापरानंतर तिच्यावरती प्रक्रिया होणं आवश्यक आहे आणि तिचा पुनर्वापरही झाला पाहिजे म्हणजे प्लास्टिक आपल्याला आपल्या मित्राप्रमाणे वाटू शकतं असं प्रतिपादन आज पुणे शहरामध्ये प्रदूषण महामंडळाचे सिद्धेश कदम यांनी त्यांचं मत व्यक्त केलं

त्याचा कचरा सगळीकडे दिसतो गटारं तुंबतात घाण दिसते त्याला कारण कोण आहे प्लास्टिक वाईट नाही आपण माहीतो प्लास्टिक कशासाठी आलं की कागद जो आहे कागद हा पल्प आणि पेपरपासनं बनवतात त्याला झाडं तोडावी लागतात आणि झाडांची संख्या कमी होऊन तापमान वाढेल म्हणून प्लास्टिक आलो परंतु टेक्नॉलॉजी अशी आहे की प्लास्टिक जसं उरी व्हायचं त्याच्यापेक्षा पातळ पातळ होत गेले त्याची ताकद वाढत गेली त्यामुळं पाच बॅग देतो घ्या कारण फुकट आहे जी गोष्ट फुकट मिळते त्याची कुठलीही व्यासपीठावरील आदरणीय राजेंद्रजी मिरजे उघड ठेवून कधी झोपत नाही गॅसवरील भांडे उतरल्यावर गॅस चालू ठेवत नाही फ्रीजचे दार लगेचच बंद करतो तत्परतेने याचा अर्थ आपण आपल्या मालमत्तेची सुरक्षा संसाधनांचा योग्य वापर आणि जतन यासाठी खूप जागरूक आणि संवेदनशील असतो असतो ना पण आपल्या उंबऱ्याच्या बाहेर जेव्हा आपण जातो तेव्हा हीच संवेदना आपण पूर्णपणे हरवून बसतो उघड्यावर कचरा टाकणे वर्गीकरण न करणे त्यामुळे आपण यंत्रणेवर किती ताण आणतो आहे हे आपल्याला नक्की समजतं पण कळत नाही उमजत नाही त्याच्याबद्दल आपण काहीही करत नाही आज इंदोर हे शहर सलग आठव्या वर्षी स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पहिले येते त्याला कोणी प्रतिस्पर्धी का असू शकत नाहीये त्याचा नंबर मागे का जात नाहीये